गुरुदेव दत्त सर्वांना स्वागत आहे तुमचं GulmoharA2 या चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळतील आमचा घरचा फॅमिली ब्लॉग, साधं आमचं घरचं जेवण आणि साध्या साध्या रेसिपीज. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, जेणेकरून माझ्या रेसिपीज साध्या पण घरातल्या साहित्यात होणाऱ्या आहेत, जास्त काही फॅन्सी नाही काही नाही. त्यामुळं तुम्ही या रेसिपीज सहज उपलब्ध असलेल्या साहित्यात करू शकता. तर आज आहे आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन. तर प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. आणि अशा खास दिवशी आपल्या घरात जर गोडवा नसेल तर सण हा आपला अपूर्णच वाटतो. तर म्हणूनच मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सोपी, पारंपरिक आणि करायला अगदी सोपी अशी एक रेसिपी. ती कोणती रेसिपी आहे ते आपण पुढे बघणारच आहोत. त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब. काल आम्ही म्हणजे शनिवारी आम्ही देवाला गेलो होतो. तो काल रविवारच्या ब्लॉगमध्ये मी म्हणलं होतं की थोडा म्हणजे तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगेन, पण व्हिडिओ तो जास्त मोठा होत होता, त्यामुळे मी तो व्हिडिओ त्यातला थोडा भाग ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करणार आहे आणि तिथल्या देवाची थोडी माहितीसुद्धा सांगणार आहे. तर कोणतं देव आहेत ते तर बघूया, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे गेल्यावर कळेलच. आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे रेसिपीही चुकणार नाही आणि देवाची माहितीसुद्धा चुकणार नाही. तर चला मग आज आपण सुरुवात करूया या प्रजासत्ताक दिनाला घरच्यांसोबत गोड क्षण शेअर करण्यासाठी सुरू करूया shevyanchi kheer. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, का तर एक शेवटी एक खास टिप देणार आहे तुमच्यासाठी, त्यामुळे तुमची खीर परफेक्ट बनणार आहे. या प्रजासत्ताक दिनाला जर तुम्ही काही गोड केलेलं नाही तर तुम्ही खूप काहीतरी मिस करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ बघा. छोटीशीच रेसिपी आहे पण घरातले खूप खुश होणार आहेत ही रेसिपी तुम्ही तयार करून जर त्यांना दिली.
कारण
ही साधी खीर शेवयांची खीर नाही आहे, त्यात काहीतरी ट्विस्ट आहे. म्हणून प्रजासत्ताक दिनाला जर तुम्ही काही गोड केलेलं नाही तर तुम्ही खूप काहीतरी मिस करणार आहे.
या
त्यामुळं व्हिडिओ बघा. छोटीशीच रेसिपी आहे पण घरातले खूप खुश होणार आहेत ही रेसिपी तुम्ही तयार करून जर त्यांना दिलीत तर. shevyanchi kheer तयार करण्यासाठी आपण पहिल्यांदा बदाम खरपूस भाजून घ्यायचे आहेत तुपात. त्यानंतर आपल्याला काजू भाजायचे आहेत. काजू भाजल्यानंतर आपण शेवया भाजून घेणार आहोत. आणखीन जर तुमच्याकडे कोणते ड्रायफ्रूट्स असतील तर तेही तुम्ही ॲड करू शकता. इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे, ते आटवायचं आहे थोडा वेळ.
त्यामुळे काय होतं की खीर जास्त घट्ट बनते आणि चवीला पण छान लागते. तर 1 लिटर दुधासाठी मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला गोड कमी लागत असेल तर तुमच्या स्वादानुसार तुम्ही आवडीनुसार त्यात साखर घालू शकता. आणि दूधसुद्धा आटलेलं आहे आता. आणि दूध आटल्यानंतर आता आपण याच्यात ज्या भाजलेल्या शेवया आहेत ना त्या घालायच्या आहेत. भाजलेल्या शेवया घातल्यानंतर त्या शिजल्यानंतर मग ड्रायफ्रूट घालायचे आहेत. वेलची पावडर असा सुगंध छान येत होता ना, मस्त येत होता सुगंध. आणि ट्विस्ट हा आहे की तिथे मी दूध मसाला घातलेला आहे थोडा ह्याच्यात खिरीमध्ये, आणि वरतून 1 चमचा साजूक तूप घालायचं. आणखीन एक शेवटची ट्रिक म्हणजे जेव्हा आपण खीर आपली तयार होते ते उतरल्यानंतर थोडी थंड झाल्यावर जायफळ खिसून घालायचं त्याच्यात, त्यामुळे दूधसुद्धा फाटत नाही. तर कशी वाटली shevyanchi kheer हे मला नक्की सांगा. इथे आम्ही निघालेलो होतो अर्णवच्या स्कूलमध्ये. त्यांच्या स्केटिंगसाठी थांबला होता तो. स्कूल तर सुटलेली होती, पण स्केटिंगची प्रॅक्टिस आता चालू आहे 26 जानेवारीसाठी, तर ते तिथं चालू होते, त्यामुळं आम्ही गेलो होतो. तर तुम्हाला दाखवते मी तो स्केटिंग करतानाचा व्हिडिओ घेतलेला आहे मी. आणि तिथून आम्ही जमलंच तर बहुतेक नरंद्याला जायचं का नाही हे नक्की नव्हतं आमचं, पण आम्ही तिथं गेल्यावर ठरलं आमचं अर्णवला घेतल्यावर. मग आम्ही तिथून जवळच आहे, त्या रूटलाच आहे, अर्णवच्या शाळेच्या इथूनच जावं लागतं. ते एक तो पण तिथला एक शॉर्टकट आहे, म्हणून आम्ही गेलो मग तिकडं नरंदेला. नरंदे गावातलं ना एक महत्त्वाचं सांगायचं तुम्हाला म्हणजे, तर कोल्हापूर जिल्ह्यातलं हातकणंगले तालुक्यात नरंदे गावातलं एक खास मंदिर आहे, नागनाथ मंदिर. हे देवस्थान आपल्या आसपासच्या लोकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे आमच्या इथं, आणि इथली ऊर्जा अनुभवायला एकदा तरी इथं यायला लागतंय. म्हणजे आम्ही आधीमध्ये तर येतोच आणि यात्रेला तर येतोच येतो इथं. आणि इथे एक तलाव आणि नागोबा देवाची समाधी आहे, ज्याला गावकऱ्यांमधून काशीसम म्हणतात. तर चला बघूया आपण हे मंदिर आणि इथल्या इतिहासाबद्दल थोडे जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर अर्णवला पहिल्यांदा पिकअप करायला पाहिजे, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला त्याची माहिती सांगते. म्हणजे मंदिराचा इतिहास, पूजा कशी असते वगैरे काय, हे सगळं तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करते. इथे नवीन हायवे तयार व्हायचं काम चालू आहे, NH 4 highway. सगळीकडेच आता रस्त्याचे कामं चालू आहेत, तुमच्याकडे पण चालू आहेत का? आणि हा बघा नागपूर रत्नागिरी हायवे, त्याची पण कामं सुरू आहेत. खूप छान केलेला करत आहेत रोड.
हा आम्हाला शॉर्टकट आहे बरं का, म्हणजे जाण्यासाठी फिरून जावं लागतंय. तर एक हा पण एक मिळाला होता शॉर्टकट आम्हाला हायवेचा. तर मग आमच्या गावातून जावं लागतंय आम्हाला. ह्याचं लक्ष नव्हतं, ह्याचं लक्ष फक्त ते शेंगदाण्याच्या पुडीवर होतं. शेंगदाण्याची पुडी ह्याच्या हातातली कोण घेतंय का काय असं झालेलं याला. झोप काढून उठले होते साहेब. बघतोय बघा कसा डुरक्या. आली बघा अर्णवची स्कूल. हा रस्ता तिकडचा. आता इथला हायवे कंप्लीट झाल्यावर इथला पण करून घेतलेला रस्ता असं वाटतंय. का तर आता मुलांच्या स्कूल बस वगैरे येतील इकडूनच या रोडनी. का तर हा असाच रस्ता परत सरळ पुढं आहे, त्यामुळे पावसाळ्यात पण खूप हाल होतात जायचं. हे बघा आले अर्णवची शाळा. हे चालू आहे बघा इकडे स्केटिंग. आम्हाला वाटलं एक 2-3 मिनिटात निघून जायचं असेल, पण आम्हाला त्यांनी चांगलं म्हणजे 15 ते 20 मिनिटं चांगलंच थांबवून घेतलं होतं सरांनी. त्याचे शूज आणखी नवीन आहेत, आता ह्याच महिन्यात आणले होते. आता प्रॅक्टिस त्याला हळूहळू व्हायला लागले त्या शूजची, त्यामुळे त्याने कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा भाग नाही घेतला. का तर प्रॅक्टिस नाही म्हणून नंबर नाही येणार म्हणून. आता उद्या बघू काय होतंय. 26 जानेवारीच्या दिवशी आहे ते त्यांचे कॉम्पिटिशन स्कूलमध्येच आहेत, नाहीतर मग पुण्याला जावं लागलं असतं. जजमेंट वगैरे भरपूर व्यवस्थित करावं लागतंय. आता आम्ही गेल्यावर अर्जुनच्या हातातली शेंगदाण्याची पुडी घेत होता स्केटिंग करत करतच अर्णव पडला लगेच. कॉन्सन्ट्रेशन पण भरपूर द्यावं लागतंय. यातच नाही, प्रत्येक ठिकाणीच असं असतं, सगळीकडे लक्ष देऊन काम करावं लागतंय. हे झाल्यानंतर मग आम्ही त्याला घेऊन निघालो.
इथे सरांनी गाणे लावलेली होती. त्या गाण्याच्या ह्याच्यावर ह्यांचं हे स्केटिंग सुरू होतं. पण गाण्यावर कॉपीराईट येईल म्हणून मी हे कट केलेलं आहे. स्केटिंगसोबतच आणखीन मुलांनी कोणते कोणते खेळ शिकले पाहिजेत हे मला तुम्ही सांगा. तो फुटबॉलमध्ये पण होता, पण यावर्षी त्यांनी फुटबॉलची काही प्रॅक्टिस जास्त घेतली नाही. पडला बाबा. तो सगळ्यात जास्त फास्ट करतोय की नाही स्केटिंग, तो मुलगा मागच्या वर्षी पण होता बघा कॉम्पिटिशनला. आता आम्ही आलेलो आहे नरंदे गावातील नागनाथ मंदिरात. मंदिराचा इतिहास म्हणजे कसं आहे की श्री नागनाथ मंदिर हे नरंदे गावातील अतिशय जुनं आणि श्रद्धास्थान आहे, मानले जाते ते मंदिर. हे जे झाड दिसतंय का नाही, तर या झाडाखाली आम्ही सगळेजण भावकी, म्हणजे आमच्या ज्या आजी सासू आहेत का नाही, त्यांचा जेवढा बुडका आहे का नाही, तेवढे सगळेजण आम्ही इथं बसायचो. खूप मजा यायची इथं. आणि नागनाथ हे शिवस्वरूप असून नागरूपाशी संबंधित असल्यामुळे हे देवस्थान विशेष मानले जाते. गावकऱ्यांच्या मते या मंदिराला खूप वर्षांची परंपरा आहे आणि इथे दर्शन केल्यामुळं असे त्यांची मान्यता आहे की संकट दूर होतात, मनशांती मिळते आणि घरात सुखसमृद्धी नांदते. म्हणजे माझ्या आजी सासू आहेत, त्या नेहमी इथे यायच्या. म्हणजे त्यांची श्रद्धा होती की भरपूर इथे ह्या देवावर श्रद्धा होती आणि सारखं म्हणायच्या, माझ्या स्वप्नात यायचा नागोबा असं म्हणायच्या आणि माझ्या माघारी मी मेल्यावर सगळेजण जायचं बघा तिथं, चुकवायचं नाही बघा म्हणायच्या. मग त्यामुळे आम्ही कायम जातो इथं, त्यांचा शब्द कधीच नाही मोडत आम्ही. रोज सकाळी इथली नित्यपूजा व अभिषेक केला जातो आणि तिथं दिवा, फुले, बेलपत्र, नारळ, जल, पाणी आणि दुधाचा अभिषेक अर्पण केला जातो. आणि श्रावण महिन्यात सोमवार, महाशिवरात्री इथं ह्या वेळेस का नाही भरपूर गर्दी असते.
आणि त्या अर्णव बघा, हे दगड वगैरे मांडलेले आहेत की नाही, असं समज आहे तिथं की जेवढे दगड उंच ठेवले जातील तेवढे तेवढे माळे घर होतंय आपलं. म्हणजे 7 ह्याचं 7 दगड उभं राहिले तर ह्याचं 7 मजली होणार म्हणे घर, असं म्हणतात. मग आता काय माहिती काय काय आहे काय माहिती. आणि ह्याने पहिल्यांदा 7 ठेवला आणि नंतर मागे जाऊन परत 2 ठेवला त्याच्यावर छोटे छोटे. म्हणते आई आता 9 मजली होणार बघ माझं घर, असं म्हणलं. आता बघूया पुढे काय होतंय ते मोठा झाल्यावर. हा इथं नागोबा देवाची समाधी आहे आणि तलाव पण आहे. तर त्याला गावकरी तिथले आहेत ना जिथे राहतात ते, तर त्याला काशीसम असे म्हणतात तिथली लोक. काल पण आम्ही गेलो होतो ना, तिथं पण आमचे पाहुणे आलेले होते, त्यांनाही भेटून खूप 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 आनंद झाला. आणि ही आहे बघा देवाची मूर्ती, तुम्ही पण दर्शन करून घ्या.
काय काय
आता आम्ही दर्शन करून निघालेलो होतो. तिथून निघून आम्ही यात्रेत गेलेलो.
घ्या 100 रुपयाला. या दुकानामध्ये कोणती पण एक खेळणी घ्या फक्त 100 रुपयाला.
तिथं अर्जुनला जेसीबी घेतला, आम्ही खेळणी घेतली आणि तिथून
बाजारामध्ये 150 ते 200 रुपयाची खेळणी फक्त 100 रुपयामध्ये खरेदी करा. या या महाराष्ट्र धमाका सेलकडे या.
बारकला जेसीबी घ्यायचा,
निघालो आम्ही.
या या टेडी घ्या 100 रुपयाला.
त्याला घे की दे माग.
हे बघा इकडे जास्त मोठं नसते पण छान आहे सगळे दगडांनी आतमध्ये आहे.
घ्या 100 रुपयाला. घ्या 100 रुपयाला. दुकानामध्ये कोणती
हा
हे सगळे इथं कुलूप वगैरे सगळे दागिने, खेळणी, घरातले सगळं साहित्य आहे ना, ते सगळे विकायला बसलेले होते इथं. आणि तिथून आम्ही निघालो होतो सिद्धोबाच्या मंदिरात. तिथून जवळच आहे, तर त्याची सुद्धा एक कहाणी आहे. या भागात की नाही 3 देवाची मंदिरे एकाच परिसरात आहेत. तर त्यापैकी महत्त्वाचं मंदिर म्हणजे सिद्धोबा मंदिर. हे मंदिर लहानपण स्थानीय भक्तांमध्ये खूप श्रद्धास्थान असलेलं स्थान आहे. मंदिरात प्रामुख्याने सिद्धोबा देव यांची पूजा केली जाते, जे अनेकदा लोकांच्या संकटात मदत करणारे मानले जातात आणि गावातील लोक त्यांच्या भक्तीत सहभागी होतात. आणि हे मंदिर पूर्ण असं म्हणजे थोडं जंगलातच आहे, त्यामुळे धर्मभावना, शांतता अनुभवायला मिळते. जर कोणी ध्यान म्हणजे मेडिटेशन करणार असेल तर त्यासाठी उत्तम पर्याय आहे इथं. स्थानिक लोकांचा विश्वास आहे की इथं दर्शन केल्याने मन शांत होतं आणि संकट दूर होतात. हलका जंगलातला परिसर आणि देवस्थानामुळे या मंदिराचा अनुभव साधेपणा आणि आध्यात्मिकता दोन्ही देतो. हे पहा, हा असा आहे सगळं, हे असं रोड आहे.
आणि जिथं समोर गाड्या दिसतात बघा लावलेल्या, तिथं पुढे मंदिर आहे. मंदिर एका शांत निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे आणि स्थानिक लोकांमध्ये अत्यंत श्रद्धास्थान आहे. देव सिद्धोबा यांना भक्तांचा प्रेम आणि श्रद्धा प्रबल आहे. इथं आल्यावर मन शांत होतं आणि भक्तांना आत्मिक समाधान मिळतंय. तर इथलं दर्शन घेऊन आम्ही निघालो होतो घरी. आणि सूर्य बघा किती छान दिसते, असं कडेने कसे लाल रिंग दिसते बघा त्याच्या. म्हणून मी आजच्या या सुंदर दर्शनातून मनाला एक समाधान आणि सकारात्मक ऊर्जा मिळाली. आणि नरंदे गावातील हे पवित्र मंदिर फक्त दर्शनासाठी नाही तर मनाला समाधान देणारं स्थान आहे. तुम्ही नक्की एकदा भेट द्या तिथे. आणि अशा ठिकाणी आल्यानंतर आपल्याला कळतं की खरं सुख हे साधेपणात आणि श्रद्धेतच आहे. आज प्रजासत्ताक दिनाच्या शुभ दिनी देवाचरणी माझी एकच प्रार्थना आहे की आपला देश शांत, समृद्ध आणि एकसंध राहो. जय हिंद. तुम्हाला ही अशी मंदिरं, गावाकडची संस्कृती आणि पण साध्या व खास रेसिपी अशा आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच सुंदर सुंदर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि बेल आयकॉन दाबल्यानंतर म्हणजे नोटिफिकेशन ऑल करायचं आहे, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद तुमचे. तर भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपी आणि नवीन ब्लॉगसोबत. तर तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. गुरुदेव दत्त सर्वांना.